नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता ब्लॉगमध्ये. तर आज आज सकाळचा माझा नाश्ता पण बनवून झाले. हे जेवण गेलं मुंबईला, तर तुम्हाला दाखवते. एवढ्या इडल्या केल्यात मी आणि एवढी चटणी केली. जेवायला पण बनवलेली वालाची आमटी, याच्यात कशिशला सांबर. तर याला दा हे पाहिजे, इडलीला बोलते तडका पाहिजे मला. पटकन बनवून ना घेते. येईल आता तो साडेबाराला. आज लास्ट पेपर आहे त्याचा. उद्या काय फॅन्सी ड्रेस घालून ना बोलवला असेल दिवाळी वेकेशनचं, तर सुट्टी लागतील त्याला. मी आता बनवून ना घेते पटकन. इडलीला तडका देते, त्याला तसाच आवडते जास्त. हे पाच त्या इडल्यांचा तुकडं करून ना घेतलेत, तर बघू तडका देते. मला राई जास्त आवडते तडकलेली. नवा उडतं तिथे. हा बाबा, याच्यात मसाला टाकते, थोडा मसाला आहे आणि चाट मसाला. याच्यात सांबार मसाला पण टाकायचा, मस्त लागतो. कमी गॅसवरच करून घ्यायचं, नाही तर मसाला जळून घेतील परत. मी मिक्स करते. इडली झाले आता माझी. थोडंसं मीठ टाकते वरची, जरा इडलीला टाकते मस्त. थोडासा टाकले एकदम मीठ. मला याच्यात काहीतरी दिसलं नाही. कोथिंबीर अख्खीच सुकली एकदम जशी काही. अजून येत नाही अजून. साडेबाराचा पे पेपर संपणार होता आज. गाईज आवाज आवाज आहे का?
सवाई आज कशी कशी गाईज, आम्ही आता सोफे साफ करायला घेतले. अर्णव बोलतो मी व्हॅक्युम क्लिनरशी करते, मी माझं साहित्य मी तर <laughs> याच्याशी साफ करते. मी आता एकदा इथून काढले, तुम्हाला दाखवते तरी किती निघते डस्ट, भरपूर निघते. दोन तीन महिने साफ नाही केलं ना, जास्त निघते तुला. बघ कवडी घाण. बघा. ए थांब, बघा कशी दिसते ना, सगळं ओढ जाते कशी. भरपूर डस्ट बसले याच्यावर. इकडचं जरा केले क्लीन, तर तिकडं बघ भरपूर होते. कलर पण चेंज झाले. याच्यावर परत परत करते तेव्हा चांगला होईल. कपडा पण चेंज करायचा आहे आम्हाला. आम्ही आधी साफ करून घेते, नंतर दाखवते क्लीन झाल्यावर. गाईस तुम्ही आता बघू शकता, आता एवढा डस्ट निघाला याच्यातून. परत मी ओले टॉवेल आणि साफ केले, ते आता बरा दिसतंय. आता जाम धूल बसलेली त्याच्यावर. तर फॅन पण साफ केला मी, दरवाजे पुसून काढले, इथं स्टिकर लावले. गाईज दिवाळीचं आम्ही आता लाइटिंग पण लावली ना. पाऊस बघा, आवाज करते ढग, वीज पण चमकते वाटते मध्ये मध्ये. अंधार करून ठेवला आता. गाईज पाऊस बघा किती, हे बघ दिवाळी पण आली आणि पाऊस पण आला. कैसे मजा. गेल्या वर्षी पण असंच पावसाने घाण केला, आता या वर्षी पण लोकांनी सगळे कंदील लावलं का पाऊस चालू होते.
त्यापेक्षा आम्ही लोकच नाही.
आम्ही लोक आमचं गेल्या वर्षी पण सगळं सगळं उडून गेलं. तर या वर्षी काय होतं, ती लाईट पण नाही, टोला मारते.
चापडूप चापडूप मला थोडा नाही बाकी नको दिवाळी नको.
नको दिवाळी डायरेक्ट खपलं.
हमारे संपल्या.
कसं कसं संपल्या, तू झोपलास का?
वाज वाजवल्या का बरं?
बघितलं फसवते आहे ना.
परतीचा पाऊस बघा केवढा, कधी जाईल काही समजतच नाही. सगळं प्रोग्राम असंच घाण करून नाही ठेवले त्यांनी. कशी घाण करते पाऊस
मला का माहित.
तुला नाही माहिती? शी बाबा, मला तर घाण वाटते, वास यायला लागला.
वास फटांगड्याचा वास आहे बघा.
फटांगऱ्याच्या धुराचा वास येते. एक दोन एक दोन एक दोन तीन. धुवा बाबा बाबा, पाऊस में पाऊस गिरा.
त्या बघ त्या बघ कसं.
पावसाच्या गारा पडल्या. आता स्नोफॉल होईल. कार पिंकी
पॉपअपचा डब्बा बहन टहन पंढरी मम्मीसाठी चुचुंगऱ्या अजून रॉकेट्स या बघ फोटोग्राफ.
फ्लॅश बोलतो त्याला.
Flash light.
या बटर बहन टेन बटरफ्लाय.
तुझ्या तुम्ही खोलला तर ना.
पप्पाने या देवाचं सामान कला नेलतं दया. अजून एक सुट्ट्या या क
ही डिस्को.
हा या डिस्कोन हा ती करकरी होती ती
डिस्को फ्लॅश.
नागिन.
मोठा अरे तो लड्डूवाला असा असतो तो.
या कवराचं रे, ही कवराची
मी चलतो माझी बा तुझ्या नवऱ्याच्या
का बघू दाखव मला तर त्या का लिहिलं मोठा तुकडा.
या का असते. पाऊस बहीण
या कच्चीचा रे मग बुलेट वायरलेस.
बुलेट.
मुले असतात ते. बाबा या का आणले आता झेमा
हे काय वन प्लस
त्याची प्राइस लिहिली असेल.
हे बस औरच आणले शी ना तिकडे पण आण ना अख्खा डब्बा.
कोणला ये चुप ना.
ते मग का लगे
गाईस, मी एवढा खोल खोलत बसलेली याला आणि याच्यात
मग अर्धा घे ना तुम्ही.
न मला हे बिया आणलेलं ते
काय होता गेस
झे तुझ्या ती नाही देणार मोठी वाली
ये होता याच्यात.
अर्णव, ते माझं सगळं तू नको घेऊ.
या तुझं त्या बारके पोरांचा असते
याच्यासाठी मी एवढी मेहनत केली खोलाची.
नाही ये तुझं जे
ही दे
मोठा तुकडा बडा काय आहे ये
ते माझं दे.
ही तू कला या अर्ध दे म्हणा अर्ध ते दे
आई मग मी सांगलेलं हे मला सांगल्या.
भाई.
अर्धा पहिला बोलला बॉक्स घे.
अर्ध अर्ध
नाही दोन then पाकिट आहे तुला.
ई माझ्या पटंग रे मला देत नाही.
तू बोलला तर ग मला नको मम्मीला दे सगळं, मी नाही वापरले.
अजून हन माझ्या
तुला आता दाखवलं, तू सगळं रिकामी करशील, मी देणार नाही तुला. अर्णवच्या पप्पाने अर्णवला आणले. मुंबईला गेलता आता, सकाळी गेलेलं.
जाम कमी आहे.
अजून कमी आहे ना? हं?
येस.
माझं द्या,
तुझं काही नाही.
माझं पॉप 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 लसूण बाम.
माझा
दुसरं माझं काय स्पार्कल.
काहीच नाही.
आता जेवण पण झालं आमचं. पावसात भिजलेली जरासं बाहेर गेलेली नाक्यावर, पावसात भिजली. अर्धा तास आला पाऊस, पण जोरान जाम आला पाऊस. आता शंकरपाळ्या बनवून घेते. अर्णवने घेतले मला साडी,
नाही, चॉईस मम्मीची आहे ती.
अर्णवने घेतले लक्ष्मीपूजनसाठी. नाही करीत मी ते.
कर अभि व्हिडिओ कर कर.
कर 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 ना, कर ना.
हा बोलो गाईस, आता काय बनवून घेतले?
काय बोललो? शंकरपाळ्या दिल शेपवाल्या, दुसरं ते वेगळ्या बनवल्या.
दिल शेपचे
ते जरासं पलटी मारणं आलं होतं ना शंकरपाळ्यांना. तिथं दुसरं बनवी किचन हॉलमध्ये होतील आता माझ्या शंकरपाळ्या. तरी अर्धा तास लागेल फक्त. या टाइमपास हे कोणाला कोर करंजा फास्ट बनवता येत असतील आमच्या जवळ
करंजा म्हणजे तो त्याच्या अंदर फिलिंग असते तो ना, फिलिंग
आम्हाला मदत करायला. रव्याच्या त्या रव्याच्या का वैताग येते मला त्या करायला. असं वाटतं कशाला खाता ते.
ही काही नाही, कुछ नहीं नहीं.
काय
ये जो एकदम वाईट असेल तो एकदम ब्लॅक वाला कडवं क मला नाही माहिती.
झाले का? हे बघा हार्ट शेपवाला बनवून घेतलं. गाईज, आम्ही काल कंदील लाइटिंग लावली, पावसाने आज सगळी घाण घातली.
धोका दिला बारिशने.
सगळं कंदीलच खराब झाला माहिती आहे. हा आम्ही पेपरचा आणलेला. बेकार पाऊस, दिवाळी नाच झाला लागलेला.
ये बघा गाईस, गाईस
<laughs> जो डर गया वो घर गया. एंड करू. गाईज इकडे बघा, पिकोक आले बघा कसा नाचत.
माझ्या रस्त्याला
पिकाक वेदांनी बनवले. इथं पण एक लाव ना छोटासा डोक्याला.
यो एक छोटा बार
हा छोटासा लाव.
माझ्या डोंगरी भरे घागर रे, भरे घागर रे, माझ्या रस्त्याला
त्यांनी मोठा दिवा पलाला.
घागर रे,
तसं नाही नाचरे मोरा.
नाच रे मोरा.
आंब्याच्या बनात नाच रे मोरा.
बन्नात का वनात?
भेंडी.
सांग ना.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात.
काला काला कापूस पिंजला रे, ढगांशी वारा झुंजला रे.
तंदुरी मला दे.
आता तुझी पाली.
मी देते तंदुरी.
तंदुरी कब मिलेगी रे मेरे को?
सण होणे की बाबा.
हम्म?
सण होणे की नंतर.
संडे येईल ना आता, संडेला काय आहे प्रोग्राम?
शनिवारी वाजता लक्ष्मीपूजन आहे ना.
ओ my God, मस्त आहे. गुरुवार आले होते अति उत्तम.
कला.
मग तुम्हाला जर आमची व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.